नमस्कार मित्रांनो, मग नेहमीच येतो पावसाळा या उक्तीप्रमाणे मग नेहमीच परीक्षा होतात आणि त्या रद्द पण होतात. यावेळेस देवेंद्र फडणवीसांसारखे उच्च विद्याविभूषित व्यक्तिमत्व मुख्यमंत्री पदावर विराजमान असल्यामुळे असे घडणार नाही असे वाटले होते, पण तसे घडले नाही. असो, बऱ्याच जणांचा प्रश्न होता की परीक्षेतील प्रश्न अवघड होते, पण परीक्षेचा पॅटर्न ठरलेला असतो आणि त्यात 15 ते 20% प्रश्न अवघड असतात. आणि हो, अवघड प्रश्न आले असतील तर ते सर्वांनाच आले असतील, फक्त काही जणांनाच आले असतील का? त्यामुळे पेपर अवघड सर्वांनाच गेला असणार, कोणाला एकाला नाही. त्याचप्रमाणे हा निर्णय सर्व परीक्षार्थींची मते जाणून घेऊन घेण्यात आला की केवळ चॅनल्सवाल्यांची हवाबाजी पाहून घेण्यात आला. माननीय मुख्यमंत्री साहेब, आमची मुले ही सर्व गोरगरिबांची मुले आहेत, त्यांनी किती कष्ट व मेहनत घेऊन या परीक्षेची तयारी केली याची जाणीव आपणाला नसावी आणि ही परीक्षा रद्द करून आपण या सर्वांच्या मेहनतीवर पाणी फेरले आहे. आपणा सर्व परीक्षार्थींना विनंती आहे की आपण मुख्यमंत्र्याचा हा जो परीक्षा रद्द करण्याचा निर्णय आहे यावर आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवावे. आपले मत नोंदवताना आपलं मत जर परीक्षा रद्द होणं हे योग्य आहे तर परीक्षा रद्द होणं आपलं हे मत का योग्य आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवावं. आणि काही जणांचं मत असेल की परीक्षा रद्द होणं हे अयोग्य आहे तर ती परीक्षा रद्द होणं का अयोग्य आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवावे. आपलं मत नोंदवताना तर्कशुद्ध विचार करून आपले मत नोंदवावे आणि पुढच्या अपडेटसाठी प्लीज आपल्या चॅनलशी निगडीत राहावे. बाय.